namaskar मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण काय बघणार आहे तर पानगळ्यावरती सुंदर अशी लेस डिझाईन बघणार आहे. तर बघा पानगळा जो आहे तो मी खडूनी मार्किंग करून कट केला आहे आणि आता मेन फॅब्रिक जे आहे सरळ ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेलं आहे आणि पिनासुद्धा लावून घ्यायचेत बघा. तर तुम्हाला किती पिना, कपडा जर तुमचा सुळसुळीत असेल तर जादा पिना लावा आणि जर कपडा जर तुमचा कॉटनचा असेल तर एक 2 ते 3 पिना लावल्या तरी चालतात. तर बघा आता काय करायचं, एकमेकावरती कपडा ठेवून आपल्याला गळ्यावरून शिलाई मारून घ्यायची आहे. पाव इंचाचं मार्जिन सोडायचं आणि आपल्याला शिलाई मारायची. तर बघा अगदी बरोबर पाव इंचाचं मार्जिन शिलाई मारायची आहे. आणि आता खालच्या बाजूने सुद्धा पाठीच्या बाजूने सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही जर पाठीला पट्टी जोडत असाल तर पाठीला नाही शिलाई मारली तरी चालते. तर मी पाठीवरती सुद्धा शिलाई मारून घेते पाठीमागच्या खालच्या बाजूला. आता काय करायचं, पिना काढून घेतल्या आणि गळ्याचा जो एक्स्ट्रा कपडा शिल्लक राहिला होता गळ्यामध्ये तो कट करून घेतला. आता बघा गळ्याला छोटे छोटे कट देते आणि आपला कपडा जो आहे म्हणजे गळा व्यवस्थित येईल आणि कपडा जो आहे आपल्याला कल्टी करून घ्यायचा आहे. तर बघा खाली जो एक्स्ट्रा कपडा दिसत होता तो सुद्धा कट केलेला आहे. आता गळा हे जो आपला कपडा जो आहे दोन्ही कपडे कल्टी करून घेतलेले आहेत पलटवून आणि पाठीमागच्या खालच्या बाजूवरती सुद्धा एक शिलाई देऊन घ्यायची आहे. अस्तर बाहेर दिसणार नाही अशा पद्धतीमध्ये आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. आता गळ्यावरती व्यवस्थित पूर्ण कपडा जो आहे तो एकमेकावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि गळ्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर बघा गळ्यावरती शिलाई मारायची झालेली आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर बघा मी काय केलेलं आहे तर साईडच्या बाजूवरती सुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा होता तो कट करून घेतला आहे. तर बघा तुम्ही कोणत्या पद्धतीने ब्लाऊज शिवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा आपला आता पानगळा रेडी झालेला आहे. पानगळ्यावरती बघा मी खडूनी मार्किंग करून घेतलेलं आहे. आपल्याला ज्या शेपमध्ये लेस लावायची आहे त्या शेपमध्ये खडूनी मार्किंग केलेलं आहे. तर बघा सुरुवातीला काय केलेलं आहे, आपला अर्धा पानगळा जो आहे त्याच्यावरती मी एक लेस लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा दुसरा पण दुसरी पण त्याच सेम तशीच पण एकमेकाकडे तोंडा करून म्हणजे आपल्याकडे समोसा लेस आहे, त्रिकोण डिझाईन आहे लेसवरती आणि डबलमध्ये आपण लेस लावलेली आहे आणि लेसवरती सुद्धा डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा अर्ध्या गळ्यावरती अगोदर लेस लावून घेतली, त्याच्यानंतर पाठीपासून सुरुवात केलेली आहे.
तर बघा व्यवस्थित लेस लावून घ्यायची आता आणि ह्या बाजूवरती सुद्धा आपल्याला डबल लेस लावायची आहे. तर खालच्या बाजूला लेस लावताना काय करायचे आहे तर लेस जी आहे थोडीशी दुमडून घ्यायची आहे, जेणेकरून ती बाहेर दिसणार नाही अशा पद्धतीमध्ये. आणि लेसवरून शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा शिलाई लेस आपली लेस जी आहे ती थोडीशी ब्रॉड असल्यामुळं डबल शिलाई मारावी लागते. तर बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.